नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला असे लांब, काळे आणि दाट केस पाहिजे तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते एक हेअर ऑइल. त्याचे खूप असे फायदे आहेत. तर चला लगेचच तेल बनवायला आपण सुरुवात करू. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बनवूया तेल. तर त्यासाठी लागणारे काही साहित्य, आवळा लागणारे, कोरफड, कढीपत्ता, खोबरेल तेल, जास्वंदीची फुलं लागणार आहेत, मेथीदाणे लागणार आहेत आणि कलोंजी लागणार आहे. तर आता काय करायचं आहे, जी आपण कलोंजी घेतलेली ना ती कलोंजी आणि मेथीदाणे घेतलेले ते बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरला, कारण ते आपल्याला पूर्ण अख्खे टाकायचे नाहीत, त्याला बारीक करून आपण त्या तेलामध्ये टाकणार आहोत. ते बारीक केलं की त्यानंतर आवळे आणि कोरफडसुद्धा बारीक करून घ्यायचे, ते सुद्धा आपल्याला असं अख्खं किंवा तुकड्यांमध्ये टाकायचं नाही, बारीक करूनच ते तेलामध्ये टाकायचं आहे. तर आता हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढई घ्यायची आहे. कढई घेताना शक्यतो लोखंडी कढई वापरायची आहे, कारण तेल बनवण्यासाठी जेव्हा आपण घरचं तेल बनवतो तेव्हा लोखंडी कढईमध्येच तेल बनवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी तेल घेतलेलं मी, साधारण हे चारशे एम एल तेल आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि जास्वंदीची फुलं टाकायची आहे. कढीपत्ता आणि फुलं छान धुवून घ्यायची आणि त्याला कोरडं करून मग तेलामध्ये टाकायची आहे, त्यावर अजिबात पाणी नको. त्यानंतर टाकायचं आहे कोरफड आणि आवळा जो आपण वाटून घेतलेला होता तो टाकायचा आहे. आता हे सर्व ना शिजवून घ्यायचं आहे, उकळू द्यायचं आहे त्याला. त्याच्यानंतर जे मेथीदाणे आणि कलोंजी बारीक करून घेतलेली होती ती टाकायची आहे. आता हे सर्व छान असं उकळून घ्यायचं आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवर हे छान उकळून घ्यायचं आहे. अगदी पंचवीस ते तीस मिनिट लागतात हे तेल आपल्याला तयार व्हायला. आता हळूहळू याचा कलर बदलत जातो, जसं जसं हे उकळत जातं तसं तसं त्याचा ना कलर बदलत जातो. त्यानंतर टाकायचा आहे एक चमचा रोजमेरी. आता याने सुद्धा केसांना खूप छान असा फरक पडत असतो, त्याच्यामुळे असेल तर नक्की टाका. आता छ तेल आहे ना छान असं उकळून घ्यायचं आहे. बघा आता थोडासा याचा कलर चेंज झालेला आहे. जे फुलं आहेत आपण टाकलेले ते थोडे असे काळपट होत आहेत आणि आवळा आणि कोरफडचं जे आपण वाटण करून टाकलेलं होतं ते सुद्धा काळं होत आहे. तेलाचा रंगसुद्धा हळूहळू चेंज होतोय. तर इथे बघू शकता. आता हे तेल छान असं परत उकळून घ्यायचं आहे.
तेल थंड होऊ द्यायचं आहे. तेल छान असं आपण उकडून घेतलं की नाही त्याच्यानंतर ते पूर्णपणे आधी थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर तेल गाळण्यासाठी ना चाळणीचा वापर करायचा नाही आहे. बाउल घ्यायचं आहे, बाउलवर स्वच्छ कापड टाकायचं आहे. कापड हे स्वच्छ पाहिजे, त्याला थोडी धूळ वगैरे असं काही नको. स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि तेल आपल्याला कापडने गाळून घ्यायचं आहे. तर थोडं काळजीपूर्वक हे तेल गाळून घ्यायचं आहे. आपण जेव्हा हे तेल चाळणीने गाळतो ना त्यावेळेस आपण हे जे सर्व साहित्य टाकलं आहे त्यामध्येच खूप तेल साचलेलं असतं, त्याच्यामुळे हे तेल गाळत असताना ना कापडने गाळून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित असं पूर्णपणे त्यातलं तेल निघून जातं. तर इथे बघू शकतायत जे आपण साहित्य टाकलं त्याच्यामध्ये किती तेल असं अडकून राहिलेलं असतं, त्यामुळे व्यवस्थित हे तेल न गाळून घ्यायचं आहे. तर बघा तेल असं गाळून घेतलेलं आहे सर्व. याचा रंगसुद्धा तुम्ही बघा किती छान असा रंग आलेला आहे. अगदी आपण मार्केटमधून तेल घेतो विकत, सेम तसाच याचा रंगसुद्धा आलेला आहे. आता हे तेल आहे ना तुम्ही चार ते पाच महिने स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतात, पण इतकं जास्त तेल बनवायचं नाही आहे, थोडं थोडं तेल बनवायचं आहे, फ्रेश तेल बनवायचं आहे आणि यूज करायचं आहे. तर काचेची बरणी घ्यायची, तिला छान अशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे तेल ठेवायचं आहे. तेल वापरताना पाण्याचा हात या तेलाला लावायचा नाही आहे, थोडंसं तेल काढून घ्यायचं आहे आणि ते वापरायचं आहे. तेल आणि पाणी जर मिक्स झालं तर तेल खराब होऊ शकतं. आता हे वापरायचं कसं, तर तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळेस हे तेल वापरू शकतात. रात्री लावून मालिश करायची आणि तुम्ही सकाळी हेअर वॉश करू शकता. आता आपण याच्यामध्ये कोरफड टाकलेलं आहे, आवळा टाकलेला आहे. तर याची जर कोणाला ॲलर्जी असेल किंवा ते कोणाच्या केसांना सूट होत नसेल तर ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. तुम्ही तेल बनवून बघा आणि रिझल्ट तुम्ही स्वतः बघा. दोन ते तीन महिन्यात तुम्हाला याचा रिझल्ट नक्की येईल. तर लाईक आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.